नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत तीन हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार नऊशे रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत एक हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार तीनशे रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत अकरा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत अकरा हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत अकरा हजार चारशे पंचवीस रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार सातशे बारा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार चारशे पंच्याण्णव रुपये. पुढील पीक आहे धने लोकल. कमीत कमी दर आहेत दोन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार आठशे रुपये. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे वीस रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.